नमस्कार मंडळी, एकपाऊलपुढे या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज 22 मार्च आणि आजचा दिनविशेष आहे जागतिकजलदिन. तर हा जागतिकजलदिन 22 मार्च या दिवशीच साजरा करण्याचं कारण काय आणि एकंदरीतच जलदिन का साजरा केला जातो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. चला तर बघूया आजच म्हणजे 22 मार्च रोजी जागतिकजलदिन का साजरा केला जातो. जागतिकजलदिन 22 मार्च रोजी साजरा करण्याचं कारण. वर्ल्ड वॉटर डे संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिकजलदिन साजरा करण्यास सुरुवात केली. पाणी हे सर्वांसाठी अत्यंत गरजेचे आहे. त्याच्याशिवाय सजीव प्राणी, झाडे यांचा विनाश होईल. त्यामुळेच जल है तो जीवन है असे मानले जाते. आपल्या जीवनात म्हणूनच पाण्याचे महत्त्व फार मोठे आहे. वाढत्या औद्योगिकीकरणामुळे सर्व नैसर्गिक स्रोतांचा अतिवापर आणि शोषणामुळे मानवाला पाण्याच्या तीव्र टंचाईला तोंड द्यावे लागत आहे. हे संकट भविष्यात आणखी वाढू शकते. पाणी हा सर्व सजीवांच्या अस्तित्वाचा एक महत्त्वाचा घटक असल्याने पाण्याचे महत्त्व आणि त्यानुसार त्याची उपयुक्तता याविषयी जागरूकता करण्यासाठी जगभरात दरवर्षी 22 मार्च हा जागतिकजलदिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक जलदिनाचा इतिहास नेमका काय? जगाला पाण्याच्या गरजेविषयी जागरूक करण्याच्या उद्देशाने संयुक्त राष्ट्रसंघाने जागतिकजलदिन साजरा करण्यास सुरुवात केली. 1992 मध्ये ब्राझीलच्या रिओ दी जानेरो येथे आयोजित केलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या पर्यावरण आणि विकास परिषदेत जागतिकजलदिन साजरा करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यानंतर 1993 पासून पाण्याच्या संरक्षणाचे महत्त्व समजून घेण्यासाठी, सामुदायिक जागरूकता वाढवण्यासाठी हा दिवस दरवर्षी साजरा केला जाऊ लागला. पहिल्या जागतिक जलदिवसाचे आयोजन 22 मार्च 1993 साली करण्यात आले. जागतिक जलदिनाचे महत्त्व. संयुक्त राष्ट्राच्या वेबसाईटनुसार जागतिकजलदिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश हा 2030 पर्यंत सर्वांसाठी पाणी आणि स्वच्छता हे आहे. त्यासाठी पाणी जपून वापरणे आणि पाण्याची जास्तीत जास्त बचत करण्याला समर्थन करणे, पाणी वाचवणे हे किती गरजेचे आहे याचे महत्त्व लोकांना पटवून देणे हे देखील गरजेचे आहे. पाणी हे आपल्या सर्वांचे जीवन आहे, ते आपले मूळ स्रोत आहे.
पाण्याच्या अभावामुळे अनेक समस्या येऊ शकतात. पाण्याशिवाय लोकांचे अस्तित्व धोक्यात येऊ शकते. त्यामुळे याबद्दल लोकांमध्ये जागरूकता निर्माण करणे आणि लोकांना याचे महत्त्व पटवून देणे गरजेचे आहे. निसर्ग आपल्याला पाणी चक्राच्या रूपात प्रदान करतो. आपण देखील या चक्राचा एक महत्त्वाचा भाग आहोत. चक्र फिरत ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. चक्र थांबले म्हणजे आपले जीवन थांबले. गोड्या पाण्याच्या महत्त्वावर लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि गोड्या पाण्याच्या स्रोतांच्या व्यवस्थापनासाठी दरवर्षी 22 मार्च रोजी जागतिक जलदिन वर्ल्ड वॉटर डे साजरा केला जातो. 1993मध्ये हा जलदिन प्रथमच साजरा करण्यात आला. हे जाणून आपल्याला आश्चर्य वाटेल की जगातल्या 1.5 अब्ज लोकांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळत नाही. भारतासह जगभरात अनेक ठिकाणी पाण्याचे संकट वाढत आहे. युनायटेड नेशन्सच्या अहवालानुसार 2050 पर्यंत भारतात जगातील सर्वाधिक जलसंकट असेल. यासोबतच भारताचे शेजारी देश चीन आणि पाकिस्तानलाही जलसंकटाचा सामना करावा लागणार आहे. युनोच्या अहवालानुसार जगातील 1.7 ते 2.40 अब्ज शहरी लोकसंख्येला जलसंकटाचा सामना करावा लागेल. ही आहे या वर्षीची थीम. निसर्ग आपल्याला पाणी चक्राच्या रूपात प्रदान करतो. आपण देखील या चक्राचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आपण स्वतः चक्र फिरत ठेवणे ही आपली जबाबदारी आहे. चक्र थांबले म्हणजे आपले जीवन थांबले. निसर्गाच्या खजिन्यातून आपण जे काही पाणी घेतो ते आपल्याला परत करावे लागते. वाचक हो, आपण स्वतः पाणी निर्माण करू शकत नाही, त्यामुळे नैसर्गिक संसाधने प्रदूषित होऊ न देण्याची आणि पाण्याचा अपव्यय न करण्याची जबाबदारी आपली आहे. दरवर्षी जागतिक जलदिन एका थीम अंतर्गत साजरा केला जातो. या वर्षाची म्हणजेच 2024ची थीम आहे लव्हर्जिंग वॉटर फॉर पीस, शांततेसाठी पाण्याचा वापर आहे. याद्वारे लोक, समुदाय आणि पर्यावरणावर परिणाम करणाऱ्या पाण्याशी संबंधित गंभीर समस्यांचे निराकरण केले जाईल. अशा पद्धतीनं हा जलदिन का साजरा केला जातो याचं मूळ कारण आणि त्याचा इतिहास थोडक्यात आपण पाहिला. तर यंदाची थीम आहे शांततेसाठी पाण्याचा वापर. आणि असं वातावरण आहे, पाण्याची इतकी तीव्र टंचाई होईल की पाण्यासाठी तिसरं महायुद्ध होईल की काय, अशी चर्चा आपल्यामध्ये ऐकायला मिळते. आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाचं कर्तव्य आहे, पाणी म्हणजे जीवन आणि हे जीवन वाचवण्यासाठी म्हणजेच पाण्याचा काटकसरीनं वापर करण्यासाठी आपण प्रयत्नपूर्वक स्वतःमध्ये बदल केला पाहिजे आणि आपल्या मुलांनासुद्धा पाण्याचा वापर करण्याविषयी, पाण्याचं महत्त्व आणि त्याचा काटकसरीने वापर करण्यासाठी आपण सजग राहण्यासाठी सूचना दिली पाहिजे. तरच हा 22 मार्च जागतिकजलदिन साजरा केल्याचं आपल्याला कर्तव्य वाटेल. व्हिडिओ पहा, त्याच्याविषयी प्रतिक्रिया, सूचना नक्की कमेंट बॉक्समधून कळवा. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी एकपाऊलपुढे चॅनल सबस्क्राईब करा, आवडला तर व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.